तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज. आज अकरा वाजलेत आणि आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काल रविवार होता म्हणून काल मी ब्लॉग टाकला नव्हता. आज आज वापस टाक टाकणार आहे. घराच्या मागं आलतो आज आणि रात्री आमच्या इथं पाण्याच्या टाक्या टाक्या आहेत इथं आहेत, त्या मागं भरल्यात, मागं दिसत. तर मित्रांनो, आता रानात आलो, खाली रानात आलो, कापशी रानात आलोय. माझ्या उंची इतके कापूस झाला, माझ्या उंची इतका, पूर्ण माझ्या उंचीत झाला. चला अजून दाखवतो तुम्हाला, हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.